साठी. आयुष्याच्या चढउतारावरून प्रवास करत, धक्के खात खात आपण कधी वयाच्या उतरतीला लागलो हेच समजत नाही. साधारण 7 ते 8 वर्षाचे होईपर्यंत आपल्याला कशाचीच जाण नसते. आई वडील व घरची मंडळी हीच आपली एवढीच काय ती समज असते. मग सुरू होतो तो न आवडणारा शाळेचा प्रवास. खूप कमी जणांना ते ठिकाण आवडत असते. आम्हाला तर ते कधीच आवडले नाही. बघता बघता शालेय सत्र संपून नवीन प्रवास सुरू होतो तो कॉलेजचा. मस्त रंगेल ते दिवस. इथपर्यंत पुढील आयुष्याबद्दलचे कोणतेच निर्णय घ्यायला अजून मन तयार नसते. मग एखादा का रंगेल दिवस जसजसे संपत येतील तसे पुढे आता काय याची चक्र सुरू होतात. खऱ्या अर्थाने मग इथे सुरू होतो तो खाच खळग्यांचा प्रवास. मग कोणी नोकरी तर कोणी बिझनेस करत करत पुढे सरकणे सुरू असते. सगळ्यांनाच सुसज्ज रस्ता मिळतोच नाही, पण आयुष्य तर पुढे सरकत असते. त्यावरून पुढे जावं लागत मागे वळून न बघता. लग्न, मुले या सगळ्यातून आपण कधी साठीच्या टप्प्यात पोहोचतो ते समजत नाही. मग मात्र खाच खळगे पार करत खाली उतरायला सुरुवात केली की तिथे पहिला टप्पा सुरू होतो साठीचा. एखादा का साठी सुरू झाली की बऱ्यापैकी कामाचा ताण कमी झालेला असतो. घड्याळ बघून सतत पाळायचे दिवस आता संपले आहेत याची जाण होऊ लागते. दिवस रात्री मोठ्या होऊ लागतात. वेळ सरता सरत नाही. शासकीय नियमानुसार साठी म्हणजे निवृत्तीची सुरुवात असते. या वयात पोहोचेपर्यंत मुले मोठी होऊन नोकरी, लग्न, संसार या टप्प्यावर पोहोचलेली असतात. नातवंडे देखील आलेली किंवा येऊ घातलेली असतात. काल परवापर्यंत काका, काकू, मावशी असणारे आपण अचानक आजी आजोबा या श्रेणीत पोचतो. पण इतरांकडून आजोबा आजी म्हणून घ्यायला मन तयार होत नसत. आपण अजून तरुणच आहोत ह्या एका वेगळ्या भ्रमात असतो. भाजी मंडईत गेल्यावर आजोबा तुम्हाला काय देऊ ह्या भाजीवालीच्या प्रश्नानं थोडंसं जमिनीवर यायला चालू होतं. आणि मग हळूहळू जाणवू लागतो प्रवास साठीनंतरचा. मग अजूनही काही चुकीच्या गोष्टी करत असलोच तर त्या भानावर येऊन त्या नक्की थांबवण्याचा प्रयत्न सुरू होतो. जसजशी मुलांची लग्ने ठरवणे सुरू होते त्याचबरोबर पिकलेले केस, टक्कल, सुरकुत्या यांनी रूपावर आक्रमण करायला सुरुवात केलेली असते. पाहुण्यांच्याकडे जाताना केस काळे करून घ्यावे नको या द्विधा मानस्थितीतून जावे लागते. बत्तीशी नावालाच बत्तीशी राहिलेली असते. 5-25 जणच शिल्लक असतात. आता जोडीला BP, sugar, cholesterol यांनी शरीरात घर करायला सुरुवात केलेली असते. कधीकधी आयुर्वेदिक तर कधी कुणाच्या सल्ल्यानं होमिओपॅथिक औषधांचे शरीरावर हल्ले सुरू झालेले असतात. आणि फुकटचे सल्ले द्यायला हक्काचे डॉक्टर मित्र असतातच.
<laughs> फुकटच्या डॉक्टरवरून एक गोष्ट आठवली. लहानपणी माझ्या वडिलांचे एक मित्र डॉक्टर होते. आम्ही त्यांचे फुकटे गिऱ्हाईक होतो. मग ते नवीन बाजारात आलेल्या औषधांची ट्रायल आमच्यावर घ्यायचे. काय काय होत ते मला येऊन सांग. <laughs> त्यांना असे ट्रायलसाठी आमच्यासारखे फुकटे पेशंटच उपयोगी पडायचे हे खूप वर्षांनी आमच्या लक्षात आले. असो, हा झाला गमतीचा भाग. लहान मुलाचे ओरडणं, किंचाळणं किंवा कर्कश गाणी ऐकायला नको वाटणं ह्याची सुरुवात झालेली असते. रिमझिम गिरे सावन किंवा रजनीगंधा फुल तुम्हारे ही गाणी किती चांगली होती हे आपण आपल्या मुलांना किंवा नातवांना डायनिंग टेबलवर बसल्यावर सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हीच ऐकत जा, आम्हाला असलं काही सांगत जाऊ नका. बऱ्याच वेळा हे उत्तर ऐकायला मिळत असते. घराला कुलूप लावून बाहेर पडलो की अहो गॅस बंद केला होता ना, कुलूप नीट लावले ना, अशा शंका बायकोला सतत यायला लागतात. पण एक किल्ली बायकोकडे दिलेली आहे हे ती नेहमी विसरत असते. सगळं व्यवस्थित बंद केलं असेल तरीसुद्धा वय पुन्हा एकदा सगळं चेक करण्यास भाग पडतं. झोप नको तेव्हा येते आणि हवी तेव्हा येत नाही. सकाळी निवांत उठायचे असे ठरवून देखील हमखास लवकर जाग येते. मग बऱ्याच वेळा पहाटे स्वतः जाऊन चहा करण्याची तलफ येते आणि नेमके फ्रीजमधून काढलेलं दुधाचं भांडं वरतीच राहत. त्याच्यावरून अख्खा दिवस बायकोच्या शिव्या खाव्या लागतात. शाळेत असताना जशी शिस्त पाळावी लागायची तशी आता पथ्य पाळावी लागतात. बाहेर मित्रांच्यात जाऊन साखरेचा चहा ढोसत जाऊ नका हे हमखास वाक्य कानावर पडत असत. मित्रांच्या बरोबर चहा घेताना आठवणीने बिगर साखर चहाची ऑर्डर दिली जाते. पण सेपरेट दिलेल्या साखरेचा अर्धा चमचा <laughs> एवढ्याने काय होतंय घे रे म्हणून कपाट टाकला जातो आणि तो चहा आपण आधाशासारखा ढोसतो. जरा चहा घेऊन यायला उशीर झाला की हिचा फोन आलंच म्हणून समजायचं. येताय ना लवकर, का मित्र तिकडचं ठेवून घेतात का बघा, असा टोमणा मात्र एक दोन दिवसातून कानावर पडत असतो. आता तर मित्र माझ्या मोबाईलची पहिली रिंग वाजली की म्हणतात पळा आता नाहीतर. मोबाईलवरून आठवलं, बाईसाहेबांच्या एखाद्या वाढदिवसाला मोबाईल गिफ्ट म्हणून दिला जातो, पण ती व्यवस्थित ठेवेल ती बायको कसली? अहो माझ्या मोबाईलला जरा रिंग येता का, सापडतच नाही बघा. हे एक नवीन काम सुरू झालेले असते. <sighs> अचानक आयुष्यातली धावपळ गडबड संपते. मुलांचे आपल्या वाचून काहीही अडणार याची आता खात्री झालेली असते. ती त्यांच्या त्यांच्या आयुष्यात रममाण झालेली असतात. नोकरीनिमित्त परगावी असतात. हौसेनं सणासुदीला घरी येणाऱ्या मुलांची, नातवांची हल्ली वाट बघावी लागते.
गावाकडची ओढ मुलांना नक्कीच कमी होत चालली आहे. हे असंच चाललं तर? या विचारानं मन अस्वस्थ होत. आपल्या लहानपणी भावंडांनी घर कसं भरलं जायचं, सगळ्यांचे ते रात्रीचे अंगणात एकत्र जेवणं, मग गाण्याच्या भेंड्या, हे सगळे आठवलं तरी डोळ्याच्या कडा पाण्यानं ओलावतात. सगळंच संपलंय. हल्लीच्या मुलांना त्यांच्या मोबाईलमधून एकमेकाशी बोलण्याचा विसर पडत चालला आहे. आम्ही भोगलेल्या सुंदर क्षणांना ते कधीच उपभोगू शकणार नाहीत याचं दुःख होतं. पिढी बदलत चालली आहे. आपण तरी काय करणार? असं स्वतःला समजावण्याशिवाय काहीच करू शकत नाही. आता प्रश्न राहतो तो आपल्या खर्चाचा. महिन्याचा खर्च ताळमेळ आपण बसवलेला असतो. लागणारी औषधं कुठे स्वस्त मिळतात, कुठे डिस्काउंट मिळतो का ही शोधण्यासाठी आपल्याला भरपूर वेळ असतो. एकमेकांना वेळेवर औषध देण्याची जणू स्पर्धा सुरू झालेली असते. फक्त दोघांचाच स्वयंपाक करावा लागणार आहे ही कल्पना रुचत नाही. मुलांच्या किलबिलाटानं भरलेल्या घरात आता शांतता असते. सकाळी एकदा आवराआवरी झाली की पुन्हा वर्तमानपत्राची घडीसुद्धा विस्कटत नाही. काल परवापर्यंत आपल्याकडे पैसे मागणारी मुले अचानक "आई बाबा, काही लागल तर सांगा" असे म्हणतात, तेव्हा कळते की आता आपला उमेदीचा काळ संपला आहे. मूल त्यांच्या पायावर उभे राहण्यास सक्षम झालेली आहेत. याचा मनाशी नक्की आनंदही होत असतो. आता हे आलेलं रिकामेपण घालवायला नवी उमेद आणायला हवी असं म्हणत नवीन काय करता येते का त्याचा डोक्यात विचार चालू होतो. आपण जन्मभर ज्या मुलांच्या मागे धावलो ती आपापल्या मार्गाने उडून गेलेली असतात. मग असे वाटायला लागते, संसारासाठी, मुलांसाठी जगता जगता स्वतःसाठी जगायचे राहूनच गेले. पण हे जाणवेपर्यंत साठी उजाडलेली असते. गुडघेदुखी, कंबरदुखीनं साथ धरलेली असते. अमृतांजन, विक्सची डबी आणि शेकायची पिशवी यांनी मात्र आपल्यासोबत कायमचंच राहण्याचं नक्की ठरवलेलं असतं. रिटायरमेंटनंतर दोघांनी निवांत फिरायचं अशी कधीकाळी स्वप्न रंगवलेली असतात. पण चणे आहेत पण दात नाहीत अशीच काहीतरी अवस्था झालेली असते. जोडीदाराचा हात धरून फिरायचे दिवस जाऊन रुपेरी छटा केसांना कधी आली ते कळतच नाही. खूप काही ठरवलेलं राहूनच गेलेले असत. आयुष्यात असा न संपणारा रिकामा वेळ येणार आहे हे ज्याला समजलं तो आधीपासूनच तयारी करून काही छंद जोपासतो. रिटायरमेंट मित्रांचा ग्रुप करून आयुष्याच्या भूतकाळात डोकावून त्याचा आपण आनंद घेत असतो. जोडीदाराबरोबरचे जगायचे राहून गेलेले क्षण जगायची हीच वेळ असते.
जोडीनं सकाळच्या चहा नाश्त्यापासून ते रात्रीपर्यंत एकत्र राहायची हीच ती संधी असते. आयुष्यभर ज्या जोडीदारानं साथ दिली त्याला साथ देण्याची हीच ही वेळ. कारण आता आयुष्याची संध्याकाळ झालेली असते. ही कातर वेळ साधायची असते. आपल्या सावल्या आपल्याला सोडून जाण्याआधी राहिलेले आयुष्य मनसोक्त जगायचं असतं. स्वतःसाठी आणि जोडीदारासाठी.